आणि निवडणुका म्हटली की जनता आलीच, त्यामुळे जनतेकडे सध्या सरकारनं अधिक लक्ष देणं सुरू केलंय. नुकत्याच झालेल्या कॅबिनेटमध्ये सुद्धा लोकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न सरकारनं केलाय. सरकारनं मुंबईकरांना खुशखबर तर दिलीच, पण सवाल देखील आता हाच आहे की मतं पक्की होणार का?
दोन कॅबिनेटमध्ये तब्बल चाळीस निर्णय. मुंबईतील पाचशे चौरस फुटांपर्यंतच्या घरावरील मालमत्ता कर रद्द. स्वयंपूर्ण विकास धोरणालाही मंजुरी. अवघ्या दोन कॅबिनेटमध्ये तब्बल चाळीस निर्णय फडणवीस सरकारनं घेतलेत. घरांसंदर्भात निर्णय घेऊन फडणवीसांनी सर्वसामान्यांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केलाय. मुंबईतील पाचशे चौरस फुटांपर्यंतच्या घरांवरील मालमत्ता कर रद्द करण्यात आलाय. स्वयंपूर्ण विकास धोरणाला मंजुरी देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय सुद्धा घेण्यात आला. या निर्णयामुळे रखडलेल्या पुनर्विकास प्रकल्पांमधील लाखो प्रकल्प बाधितांना दिलासा मिळणार आहे. एसआरए मधल्या संक्रमण शिबिरातील घुसखोरांना दंड आकारून नियमित केलं जाणार. सामाजिक न्याय विभागांतर्गत अनुसूचित जातींसाठीच्या एकशे पासष्ट निवासी शाळांना वीस टक्के अनुदान मंजूर करण्यात आलंय.
एकशे तीन सोसायट्या होत्या गृहनिर्माण की ज्याच्यात अनेक सदस्य आहेत, त्यांना नव्याण्णव वर्षाच्या लीजनी जागा दिली होती आणि त्यामुळे त्यांना त्याच्यावरती कर्ज काढता येत नव्हतं, बांधकामं नीट करता येत नव्हती. आज एकशे तीन सोसायट्यांना मालकी हक्काने त्यांच्या जागा पूरग्रस्तांच्या ज्या आहेत <clears throat> त्या देण्याचा निर्णय झाला. एकंदर मिळून आता कुठलाच विषय पेंडिंग नाही.
मुंबई पाचशे चौरस स्क्वेअर फीट चटई क्षेत्र ज्यांचं आहे त्यांना आता प्रॉपर्टी टॅक्स हा पूर्ण माफ करण्यात आलेला आहे. आता यापुढे त्यांना कुठलाही प्रॉपर्टी टॅक्स लागणार नाही. मला वाटतं मध्यमवर्गीय माणूस आहे, गरीब माणूस आहे, सामान्य माणूस आहे की त्याचं घर, त्याचं क्षेत्र पाचशे चौरस फुटाच्या आत आहे, चटई क्षेत्राच्या आत आहे, त्याला त्याच्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे.
स्वयंपूर्ण विकासाचा निर्णय सरकारच्या दृष्टिकोनातून किती महत्त्वाचा आहे तेही पाहूयात. फक्त मुंबईतच चाळीस हजार सोसायटींमधील जवळपास दहा लाख कुटुंब प्रकल्प बाधित आहेत. राज्यातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांपैकी पंचवीस तर दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांपैकी एकशे नव्वद मतदारसंघ शहरी व निमशहरी आहेत. त्यामुळंच स्वयंपूर्ण विकास धोरणाला मंजुरी देऊन बिल्डरांकडून नडलेल्या मोठ्या घटकाला प्रभावित करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. सरकारकडून सध्या निर्णयांचा सपाटा सुरू आहे आणि विरोधकही सरकारवर टीकास्त्र सोडत आहेत.
भाजपच्या सगळ्या नेत्यांनी, कारण तेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री नव्हते, परंतु सगळ्या नेत्यांनी, मुख्यमंत्री स्वतः म्हणजे आता त्याच्यानंतर मुख्यमंत्री झाले, परंतु त्यांनी सुद्धा सगळीकडे धडाका लावला होता. अगदी धनगरांच्या आरक्षणापासून पहिली कॅबिनेट आम्ही धनगरांना आरक्षण देऊ वगैरे वगैरे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. आणि म्हणून त्यांनी घेतलेल्या कुठल्याही निर्णयाचा देशाच्या जनतेवर कसलाही किंवा राज्याच्या जनतेवर परिणाम होणार नाही, कारण जनतेने महाराष्ट्राच्या जनतेला आणि देशाच्या जनतेला कळून चुकलेले आहे. हे फक्त आणि फक्त जुमलेबाज सरकार आहे, हे फक्त आणि फक्त फेकू सरकार आहे, हे फक्त आणि फक्त अशा पद्धतीच्या जाहिरातबाजी करणारं सरकार आहे. त्यामुळे याचा काही परिणाम होईल असं मला अजिबात वाटत नाही.
स्वाभाविक आहे, डोळ्यासमोर निवडणूक आहेत, त्यामुळं जनतेच्या हिताकडे सध्या लक्ष देणं सुरू आहे. आता याचा फायदा किती होईल हे तर निवडणूक झाल्यावरच कळेल.
आचारसंहिता देशामध्ये कधीही लागू होईल अशी परिस्थिती असताना गेल्या दहा दिवसांमध्ये महाराष्ट्राच्या कॅबिनेटच्या दोन बैठका झाल्या आणि यामध्ये तब्बल चाळीस महत्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. पहिल्या बैठकीमध्ये बावीस निर्णय आणि दुसऱ्या बैठकीमध्ये आज अठरा निर्णय घेण्यात आले, ज्यामध्ये पाचशे स्क्वेअर फूट पर्यंतच्या मुंबईमधल्या घरांना करमुक्त देखील करण्यात आले असे लोकाभिमुख निर्णय सरकारनं घेतलेले आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या आधी लोकाभिमुख निर्णय घेण्याचा सपाटाच या सरकारनं लावलाय. कॅमेरा पर्सन अमित सह वृषाली कदम, परब टीव्ही नाईन.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.